त्यामुळे अजितदादा पवार साहेबांना आम्हाला सांगणं आहे की तुम्ही समाजाच्या जीवावरती मोठे झालात हे विसरू नका. आज बारामतीमध्ये तिथला मराठा समाज हा तुमच्या पाठीमागे होता म्हणून तुम्ही आज राज्य करतायत आणि त्या मराठ्याला फसवण्याचं काम हे पाप तुम्ही दोन उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, हे त्यांना भरावं लागेल. या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्हाला एक वाईट वाटतं की आमचेच गद्दार निघालेत. ज्या लोकांना आम्ही खासदार केलं, आमदार केलं, पस्तीस चाळीस वर्ष म्हणजे सत्तर वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना किंवा भाजप, मराठा समाजाचे जे काही आमदार खासदार झालेत ना, हे पहिले गद्दार आहेत. की येणाऱ्या काळात मराठा समाजाने एकत्रित होऊन या राज्यकर्त्यांची मस्ती उतरवणं गरजेची आहे आणि ती मस्ती उतरवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेचा एक मताचा अधिकार दिला आहे ना, हा मताच्या अधिकाराचा छगन भुजबळ साहेबाला तुम्ही येवल्यात लढून दाखवा. हा मराठा समाज तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. जो ओरीजनल मराठा, शहाण्णव कोळी मराठा, जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तो शंभर टक्के भाजपला मतदान करणार नाही आहेत. जय शिवराय. मी भोकरदन तालुक्यातून येतोय. केशव पाटील जंजाळ एक आमरण उपोषण करता आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यापासून आता जे आदरणीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे साहेबांनी ज्या आंदोलनाची हाक दिली आणि त्याच्या अनुषंगानं अख्खा महाराष्ट्र रस्त्यावरती उतरलेला मराठा समाज, त्या माध्यमातून आज अजितदादा पवार व माननीय मुख्यमंत्री साहेब शि एकनाथजी शिंदेंनी जरी म्हटलं की आम्ही गुलाल उधळला आहे, अजून काय पाहिजेत, त्यांना खऱ्या अर्थानं हे कळालंच नाही की मराठा हा कसा आहे. त्याचं कारण असं, हा जो गुलाल त्यांनी उधळायची गोष्ट या ठिकाणी केलेली आहे, तोच गुलाल त्यांनी वाशीच्या सभेतसुद्धा उधळलेला होता माननीय मुख्यमंत्र्यांनी. आणि त्या दिवशी आदरणीय मनोजदादा जरांगे साहेबांना त्यांनी शब्द दिला होता की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांना पावन झालेल्या मी शपथ करून सांगतोय की मी ओबीसीतना आरक्षण द्यायचा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. मग त्या आधी सूचना जी काढली गेलेली होती, ज्या ठिकाणी वाशीवरनं मराठा समाजाला वापस यावं लागलं, दीड ते दोन कोटी मराठा समाज वाशीच्या सीमेवरनं वापस आला, खेड्यापाड्यात येऊन त्यांनी गुलाल उधळला, डीजेवरती नाचलेत आणि शंभर टक्के वाटलं होतं या राज्याचे मुख्यमंत्री खोटं बोलणार नाही आहेत, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस खोटं बोलणार नाही आहेत. जो शब्द त्यांनी दिला आहे छत्रपती शिवाजी महाराज आशीर्वाद घेऊन तो शब्द पूर्ण करतील. परंतु या कालच्या अधिवेशनामध्ये लक्षात आलेलं आहे की या सरकारनं शंभर टक्के मराठा समाजाला गंडवलेलं आहे, फसवलेलं आहे. हे फसवा फसवा आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. दहा टक्के आरक्षणाच्या बाबतीमध्ये ते जरी म्हणतात दिलेलं आहेत की दहा टक्के आरक्षण दोन वेळेस अगोदरच्या सरकारने दिलेलं आहेत. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदामध्ये मिळालं, त्यांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यावेळेस ते मिळालं, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये जाईपर्यंत टिकत नाही आहेत आणि हे टिकणार नाही आहे. ही शंभर टक्के गॅरंटी मराठा समाजाला आलेली आहे. त्यामुळे फसवा आरक्षण आहे. त्यामुळे अजितदादा पवार साहेबांना आम्हाला सांगणं आहे की तुम्ही समाजाच्या जीवावरती मोठे झालात हे विसरू नका. आज बारामतीमध्ये तिथला मराठा समाज हा तुमच्या पाठीमागे होता म्हणून तुम्ही आज राज्य करतायत आणि त्या मराठ्याला फसवण्याचं काम हे पाप तुम्ही दोन उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, हे त्यांना भरावं लागेल. मराठा समाजाला माफ करणार नाही आहे. ही खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला मराठा आहे, हे लक्ष या राज्यकर्त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं माननीय छगन भुजबळ साहेबांना आमची एक विनंती अशी राहणार आहे, आदरणीय दादा त्यांच्याबद्दल बोलतात, परंतु छगन भुजबळ साहेबांनी या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्हाला एक वाईट वाटतं की आमचेच गद्दार निघालेत. ज्या लोकांना आम्ही खासदार केलं, आमदार केलं, पस्तीस चाळीस वर्ष म्हणजे सत्तर वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना किंवा भाजप, मराठा समाजाचे जे काही आमदार खासदार झालेत ना, हे पहिले गद्दार आहेत. आणि आमचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मराठा समाजाला सांगणं आमचं, जर छगन भुजबळ साहेब म्हणतात की त्या ठिकाणी इथून पुढच्या लढाया ह्या भविष्यामध्ये ओबीसीच्याच राहतील, जो ओबीसी का बात करेगा वही देश पे राज करेगा, असा मंत्र जर बीजेपीचा आणि छगन भुजबळ साहेबाचा जर असेल, येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला सुद्धा आमचं आव्हान विनंती असेल की येणाऱ्या काळात मराठा समाजाने एकत्रित होऊन या राज्यकर्त्यांची मस्ती उतरवणं गरजेची आहे. आणि ती मस्ती उतरवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेचा एक मताचा अधिकार दिला आहे ना, हा मताच्या अधिकारात छगन भुजबळ साहेबाला तुम्ही येवल्यात लढून दाखवा. हा मराठा समाज तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द तुम्हाला मी मराठा सेवक या ठिकाणी देतोय. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू शकतो, आधी म्हणजे अधिवेशन जे काल झालं वीस तारखेला, त्याच्या एकोणीस तारखेला मी संध्याकाळी आदरणीय मनोजदादा जरांगे यांची भेट घेण्याची इथं आलो होतो. एकोणीस तारखेला इथून भेट घेऊन माझ्या डोक्यात एक कल्पना अशी आली की आपण हे सगळे मराठवाड्याचे आमदार मंत्री हे संध्याकाळच्या फ्लाईटना मुंबईला जाणार आहेत. मी छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती स्वतः गेलो माझ्या कार्यकर्त्यांसहित आणि एअरपोर्टमध्ये जाऊन येणारे जे जे की मंत्री आणि आमदार असतील या सगळ्यांच्या भेटी घेतल्या प्रत्यक्षामध्ये. सगळ्याला विनंती केली की आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आपले धनंजय मुंडे साहेब असतील, त्यानंतर सत्यजित चव्हाण असतील, राजेजी टोपे असतील, त्यानंतर पाच ते सहा प्रशांत बंब असतील, या सगळ्या लोकांची मी भेटी घेतल्या प्रत्यक्ष. त्यांना सांगितलं आधी सूचना काढलेल्या आहे सगळ्या सोऱ्याची, त्या संदर्भामध्ये उद्या सगळ्यांनी तुम्ही आवाज उचललाच पाहिजेत, तुम्ही तुमचं मत मांडलं पाहिजेत. शेवटी निर्णय काय होईल आम्हाला त्याशी घेणं नाही आहे, परंतु आम्ही ज्या लोकांना मतदान केलेलं आहे त्या लोकांनी आमचा आवाज बनून उद्याच्या अधिवेशनामध्ये अधिसूचनेचं रूपांतर हे अध्यादेशामध्ये करून हा कायदा पारित करावा यासाठी आपण बोललं पाहिजे. ही भूमिका मी कमीत कमी सात ते आठ आमदार मंत्र्यांना त्या ठिकाणी एअरपोर्टला मांडली होती. परंतु दुर्भाग्य आमचं असं की ते सगळे मिलीभगत आहे, सगळे गोलमाले, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजपा जेवढे की आमदार या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकाही आमदारानं, मराठा समाजाचे आमदार जेवढे आहेत एकही आमदारानं त्या ठिकाणी उठून या मताला विरोध केलेला नाही. गव्हर्नमेंट बदमाशी करतायत. गव्हर्नमेंटने आदरणीय मनोजदादाच्या संदर्भात जो गेम केला तो समाजाने बघितलेला आहे. हा प्रामाणिक माणूस आहे, हा सच्चा सेवक आहे. परंतु आमचं असं म्हणणं होतं ठीक आहे त्या ठिकाणी गव्हर्नमेंटने बदमाशी जरी केली, पण ज्यावेळेस माननीय विधानसभेच्या अध्यक्षांनी नार्वेकर साहेबांनी ज्यावेळेस सगळ्यांना सांगितली, ही सूचना वाचून दाखवली दहा टक्के आरक्षण संदर्भातली, त्यावेळेस बऱ्याचदा एखादा विधेयक पारित होत असताना विरोधी पार्टी ऐकत जरी नसले तर उभं राहून गोंधळ घालतात, सभागृह बंद करतात. मग आमच्या समोर तुम्हाला बोलू नव्हतं दिलं, पण त्या त्या क्षणी या विरोधी पार्टीच्या सगळ्या सदस्यांनी सभात्याग का नाही केला, त्यांनी गोंधळ का नाही घातला, याचा अर्थ यांची मिलीभगत आहे सगळ्यांची. सगळ्या पक्षाचे आमदार आणि माननीय मंत्री हे मिळाले नाहीत ना, सगळे विरोधी पक्षाचे जेवढे आमदार असतील या सगळ्यांनी जर त्या क्षणाला जर सभात्याग केला असता आणि गोंधळ घातला असता, उभे राहिले असते, हे विधेयक आम्हाला मान्य नाही आहे, स्वतंत्र आरक्षण टिकणार नाही आहे, अशी भूमिका जर विरोधी पक्षातल्या आमदारांनी जर उभी राहून मांडली असती तर मला वाटतं काहीतरी विचार त्या ठिकाणी झाला असता, असं आमचं मत आहे. त्यामुळे याच्यात सगळे मिक्स आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हे जे शिवसेना आहेत या सगळ्यांची मिलीभगत आहेत, या सगळ्यांनी ठरवून टाकलेले आहेत. या सगळ्यांना फक्त मताचा कोटा हवा आहे, ओबीसीचं मतदान हवं आहे. त्यांना हे माहीत नाही आहे की बत्तीस टक्के मराठा या महाराष्ट्रात राहतोय आणि हा मराठा बत्तीस टक्के जरी तुम्ही ओबीसीचे मतं घ्यायला जाल पण त्या ठिकाणी मराठा मतदान तुम्ही गमावून बसलेला आहात. सगळे राजकीय पक्ष हा मुद्दा सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी समजून घेतला पाहिजे. शंभर टक्के दिसणार साहेब, शंभर टक्के दिसणार. विशेषतः मराठा समाजाचा एकही असा माणूस नसेल की जो या ठिकाणी हा परिणाम दाखवायला पुढे येणार नाही आहेत. बघा तुम्ही मतपेटीच्या लोकसभेतच बघा, विधानसभा तर फार दूर आहे, अभी तो पिक्चर अभी नजदीक आहे. या येणाऱ्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जे जे दिसेल सगळ्याला चॅनलच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिसेल की या शंभर टक्के नरेंद्र मोदी साहेबाचे जे काही इलेक्शन आहे लोकसभेचं, भाजपाला शंभर टक्के याचा धक्का बसणार आहेत. मराठा समाज जो ओरीजनल मराठा, शहाण्णव कोळी मराठा जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तो शंभर टक्के भाजपाला मतदान करणार नाही आहेत. ही गॅरंटी शंभर टक्के मराठा समाजाची गॅरंटी आहे. मोदी साहेब जसं त्यांच्या विकासाची गॅरंटी देतात तशी मराठा समाजाची गॅरंटी आहे की भाजपाला मतदान आता इथून पुढं मराठा समाज करणार नाही आहेत, शंभर टक्के करणार नाही आहेत. आणि खऱ्या अर्थानं हे दुःख आहे, दुर्भाग्य आमचं मराठा समा महाराष्ट्राचं की ज्यावेळेस एखादा बहुसंख्य मोठ्या प्रमाणात असलेला मराठा समाज रस्त्यावरती उतरतो आणि त्याला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे ज्यावेळेस स्वतःचा जीव पणाला लावतात, अशा परिस्थितीमध्ये सरकारमधले काही लोक पक्ष फोडाफोडी, आमदाराच्या फोडाफोडीच्या नांदी लागतात. पण अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाचा अगदी महत्त्वाचा जिवंत असा विषय हा डावला जातो. हा समाज कधी विसरणार नाही साहेब. आमच्या आज आम्ही सगळे शेतकरी बांधव आहोत मराठा समाजाचे. आमच्या आज अल्पसंख्य म्हणजे अल्पभूधारक शेतकरी आहोत. आमच्या आज कापसाला भाव नाही हो, आमच्या सोयाबीनला भाव नाही हो, आमच्या शेतमाल कुठंच भाव नाही आहे. अशा परिस्थितीत सरकार एकीकडे शेतीमालाला भाव देत नाही आहे, दुसरीकडे आम्हाला आरक्षण देत नाही आहे, आम्हाला नोकऱ्या लागत नाही आहेत. आमच्या मराठा समाजाचे मुलं या ठिकाणी आज त्यांना नोकऱ्या नसल्यामुळं त्यांना छोकऱ्या मिळत नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज आशेची किरण म्हणून मनोजदादाच्या माध्यमातून आम्हाला अपेक्षा होती मराठा समाजाच्या शेतकरी बांधवांना आणि सगळ्या शेतकऱ्यांना किंवा मराठा समाज लोकांना, ते आरक्षण जर मिळालं तर आमच्या मुलाबाळाचा जो शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे की तो शिक्षणाचा खर्च या आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी फायदा होईल. ओबीसीमध्ये जर आरक्षण मिळालं तर किमान आज मराठा समाजाचा ओपन कॅटेगरीच्या माणसाला एक लाख फीस भरावी लागते आणि ओबीसीमध्ये असलं तर पन्नास हजार भरावी लागते. हा फरक कुठेतरी कमी होईल हा या भावनेनं आज महाराष्ट्रातला मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. आणि मनोजदादा जरांगे यांच्यावरती एक विश्वास त्यांनी ठेवलेला आहे आणि आमच्या सगळ्या मराठा समाजाचे दैवत आहेत. त्यांच्या पाठीशी यांनी किती गेम केली सरकारने, किती त्यांना बदनाम करायचा प्रयत्न केला किंवा समाज मराठा समाजातले की समाजकंटक सुद्धा आहेत जे मनोजदादाला बदनाम करायचं कटकारस्थान रस्ता आहेत, पण त्यांना सुद्धा आम्हाला सांगणं आहे की बाबांनो सत्तर वर्ष झालेत अण्णासाहेब पाटील जे वारले एकोणीसशे ब्याऐंशीला, त्याच्यानंतर पहिल्यांदा एक योद्धा आम्हाला भेटला मराठा समाजाला. त्याला तुम्ही कितीही कलंक लावायचा प्रयत्न करा पण मराठा समाज एवढा पक्का आहे की आज मनोजदादाच्या पाठीशी शंभर टक्के ताकदीने उभं राहणार. तुम्ही बघू शकता सातत्यानं दोन ते तीन तीन किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. याला ही साक्ष आहे की येणारा काळ हा मनोजदादा जरांगे सांगेल तेच धोरण आणि आम्ही मराठा म्हणून तेच बांधू तोरण, ही भूमिका आता मराठा समाजाने घेतलेली आहे. साहेब, तो एक विचित्र माणूस आहे, त्याच्याबद्दल खऱ्या अर्थानं मराठा समाजानं एक भूमिका क्लिअर केलेली आहे. हा विक्षिप्त विचित्र माणूस आहे आणि त्याचा त्याचा जो पाठीराखा जो आहे देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचा, या माणसानं काही माणसं पेरलेले आहेत गुणरत्न सदावर्ते सारखे की एकीकडे आरक्षण द्यायचं, आता हे दहा टक्के आरक्षण काय घोंगड्यात आहे, एकीकडे त्यांनी इलेक्शनमुळे आरक्षण घोषित केलं, हे इलेक्शन एकदा झालं की परत गुणरत्न सदावर्तेसारख्या माणसाला कोर्टात पाठवायचं आणि त्यानंतर ते आरक्षण घालून टाकायचं. ही भूमिका लोक दूध खुले नाही आहेत. मराठा समाज हुशार झालेला आहेत, समाजाला कळून चुकलेले आहेत. एका हातानं देवेंद्र फडणवीस आरक्षण द्यायची भूमिका मांडणार, दुसऱ्या हातानं काढून घ्यायची भूमिका मांडणार, म्हणजे यांचेच खायचे दात हे सगळ्या लोकांच्या लक्षात आलेले आहेत. गुणरत्न सदावर्ते हा फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांचाच माणूस आहे हे शंभर टक्के मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्याचा आम्ही निषेध करतो या ठिकाणी. अगदी महत्त्वाचा प्रश्न साहेब, आम्ही गेल्या आठ महिन्यापासून आता रस्त्यावरती मनोजदादा उतरलेत, पण गेल्या आठ ते दहा वर्षापासून मनोजदादाचा लढा मराठा समाजासाठी चालू आहे. पण याला आता जे स्वरूप आलं ना, महाराष्ट्र ढवळून निघाले आहेत, लोक हुशार झाले आहेत. आज काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल किंवा विविध पक्ष असेल, सगळ्या पक्षाचे लोक फक्त मताचं राजकारण करतायत. मनोजदादा जरांगे केवळ मराठा समाजाला न्याय मिळावा हे या ठिकाणी भूमिका मांडतायत. त्यांनी मराठा समाजच नाही, मागच्या काळामध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा त्यांना न्याय मिळवून द्यायची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे, धनगर समाजाला सुद्धा न्याय मिळवून द्यायची त्यांनी घोषणा केलेली आहे. पण त्याही पुढे जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या सुद्धा मांडण्याच्या संदर्भात त्यांनी भूमिका मांडलेल्या आहेत. आणि आमचं भविष्यकाळामध्ये त्यांना दादांना आम्ही विनंती करणार आहोतच की दादा, हे सत्ताधारी हे मस्तावलेले पुढारी आहेत, हे सरकार मस्तावलेले आहेत. आज हे जरी गेलं तर ते जरी आलं तरी आपल्या अडचणी येणार आहेत. त्यामुळं आपला पक्ष, आपलाच दांडा, आपला झेंडा हा मराठा समाजाचा मनोजदादा जरांगे साहेबांच्या माध्यमातून राजकीय आखाड्यात उतरूनच यांची सगळ्या पक्षाची मस्ती उतरावं लागणार आहे, ही विनंती आम्ही दादांना करणार आहोत शंभर टक्के. ज्या पद्धतीनं गुलाल उधळला गेला वाशीच्या सभेमध्ये, अहो खेड्यापाड्यातले लोक त्यांनी अक्षरशः डीजे घेऊन गल्ल्या गल्ल्या बल्ल्या नाचले हो सगळेजण. आणि अशा परिस्थितीमध्ये कालच्या अधिवेशनामध्ये ह्या हरामखोर नेते मंडळींनी म्हणजे एक आधी सूचनेमधला एक शब्द एक शब्द सुद्धा त्या ठिकाणी घेतला नाही. हा मराठा समाज अपमान झालेला आहे. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना जो गद्दारीचा शिक्का लागला आहे ना, त्यापेक्षा मराठा समाजाला आज त्यांनी हे जे पाठीत खंजीर खुपसला, पाठीत खंजीर खुपसला एकनाथ शिंदे साहेबांनी, आणि त्यामुळे भयानक मोठा अपमान झालेला आहे. आणि त्याचा परिणाम हा मराठा समाज मतदानाच्या रूपाने बदल्यामध्ये घेणार म्हणजे घेणार, यात काही शंकाच नाही साहेब. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.